Good morning विद्यार्थी मित्रांनो, आजपासून आपण इयत्ता तिसरी आणि दुसरीसाठी, इयत्ता तिसरी व दुसरीसाठी या व्हिडिओच्या माध्यमातून दुसरीसाठी शिष्यवृत्ती, नवोदय, नवोदय पूर्व, शिष्यवृत्ती पूर्व स्पर्धा परीक्षा तयारी इयत्ता तिसरी व दुसरीसाठी घेणार आहोत. आपण नियमित रोज एक घटक या ग्रुप मार्फत आणि या व्हिडिओ मार्फत क्लासच्या स्वरूपात देणार आहोत. सर्व विद्यार्थ्यांनी इथून पुढे येणाऱ्या सर्व घटकांचा अभ्यास करायचा आहे. त्यांना याच सोबत शिष्यवृत्तीची पूर्वतयारी त्यांची होईल, जी पाचवीसाठी असते, नवोदयची पूर्वतयारी होईल आणि इतर सर्वच परीक्षा आहेत तुमच्या, मंथन असेल, त्यानंतर रयत माऊली परीक्षा असेल, त्यानंतर सातारा सैनिकी स्कूल परीक्षा असतील किंवा इतर सगळ्याच लक्षवेध असेल, त्याचबरोबर भारत टॅलेंट सर्चच्या असतील, BTSच्या असतील, इतर सर्वच परीक्षांसाठी तुमची ऑलिम्पियाड परीक्षा असेल, सर्व परीक्षांची तयारी या घटकातून नक्कीच होईल. तर सुरुवातीला आपण इंग्रजी किंवा इंग्लिश हा घटक घेणार आहोत, त्यासोबत बुद्धिमत्ता हा घटकही तुम्हाला मिळेल. ठीक आहे, चला आजपासून आपण सुरुवात करू. यानंतर ग्रुपमध्ये खाली दिलेल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये खाली दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्ही link करून त्यामार्फत ग्रुपमध्ये सहभागी होऊ शकता आणि इथून पुढे तुमचा शिष्यवृत्तीचा प्रवास सुरू होईल. आपण ऑलरेडी चौथी आणि पाचवी साठीचे घटक पूर्ण केलेले आहेत. चौथी आणि पाचवीचे आपले नियमित 150च्या वर घटक जवळजवळ पूर्ण झालेले आहेत, त्याचे व्हिडिओ तयार आहेत, रेग्युलर क्लास येतो. पण तुम्ही आजपासून तिसरी आणि दुसरी साठीच्या ग्रुपमध्ये सहभागी व्हा. चला आपण विषयाला सुरुवात करू. आजपासून आपण अहमदनगर जिल्हा परिषदेने मिशन आरंभ अंतर्गत तिसरीसाठी व दुसरीसाठी उपयुक्त पडेल अशी मार्गदर्शिका तयार केलेली आहे, ज्याला गाईड सुद्धा म्हणतात. या गाईडमध्ये याची मदत घेऊन आपण सगळे घटक पाहणार आहोत. याच सोबत अवघड घटकांसाठी आपण इतर साहित्यही वापरणार आहोत. यातून तुमची, मी आधीच सांगितलं, सर्वच परीक्षांची तयारी होईल, शिष्यवृत्ती पूर्व आणि इतर सर्वच घटकांची तयारी होईल. ठीक आहे, बघा इंग्लिशमध्ये आपल्याला काय बघायचं आहे, तर इंग्लिशमध्ये आपण associating names of letters with its sound या घटकापासून आज सुरुवात करणार आहोत. एका व्हिडिओमध्ये साधारण एक घटक आपण पूर्ण करू. ठीक आहे, चला आता आपल्यासमोर स्क्रीनवरती मार्गदर्शकातील लेटर्स दिसत आहेत. ठीक आहे, युनिट पहिल्या याच्यामध्ये आजच्या याच्यात आपण लेटर्स ऑफ अल्फाबेट म्हणजेच अक्षरे आणि ध्वनी यांची सांगड घालणार आहोत. अक्षरे आणि ध्वनी यांची सांगड आहे. सांगड म्हणजे काय? अक्षर आणि ध्वनी हे एकमेकांना कशा पद्धतीने एकमेकांशी जोडलेले आहेत. म्हणजे इंग्लिशच्या ए या अक्षराचा आवाज कसा येतो, इंग्लिशमध्ये अ या अक्षराचा आवाज, हे जे ए आहे ना याचा आवाज अ असा येतो, हे आपल्याला समजून घ्यायचे आहे. ठीक आहे, बघा यामध्ये आपण काय करणार आहोत. आता इथं तुमच्यासमोर सगळी अक्षरं दिसत आहेत, तर या घटकामध्ये associating names of letters with their sound, sound म्हणजे आवाज, हे तुम्ही लक्षात घेतले. इथं त्याचं स्पेलिंग आहे. आपण अगदी छोट्या छोट्या मुद्द्यांपासून जाणार आहोत. पहिली आणि दुसरीच्या मुलांसाठी घटक तयार करत आहोत, त्यामुळे अगदी बेसिक पासून तुम्हाला यात छान गोष्टी शिकायला मिळतील. तर बघा तुमच्यासमोर abcd आहे, जी सर्व विद्यार्थ्यांना येत असेल असं आपण गृहीत धरू, दुसरी आणि पहिलीच्या मुलांना. तरी एकदा रिपीट करू. याचं फॉर्मेशन कसं आहे, इंग्लिश अक्षर लिहिलं कसं जातं, abcd हे जे वरचे अक्षर दिसत आहेत हे सगळे तीन लाईन्स मध्ये लिहिलेले आहेत, दिसतंय, सगळे वरच्या तीन लाईन्स मध्ये आहेत. Capital A B C D E F G H I J K L M, पुढे N O P Q R S T U V W X Y Z. Okay, त्यानंतर इथंच तुम्हाला असे प्रश्न असतात. ए साठी स्मॉल लेटर्स मधला ए चूज करायचा असतो, निवडायचा असतो. बी साठी स्मॉल लेटर्स मधला बी चूज करायचा असतो, <clears throat> ते पण दिलेलं आहे. यामध्ये बघा लिहिताना काय केलं जातं, जी अक्षरे मीडियम पेसमध्ये म्हणजे मधल्या लाईन्स मध्ये लिहिली जातात ती अशी आहेत. हा ए आहे, सी आहे, ई, त्यानंतर आय, नंतर एम, ही मधल्या अक्षर दोन लाईन मध्ये N O R S U V W X आणि झेड ही अक्षरं मधल्या दोन लाईन्स मध्ये लिहिलेली आहे. बेसिक आहे, काही अडचण नाही, 2 मिनिट जातील पण तुम्हाला घटक पुढे लक्षात येईल. त्यानंतर जो बी आहे, जे राहिलेत ते एक तर मोठे असतील त्यांच्या दांड्या तर त्या वरच्या याच्यामध्ये गेल्यात. बघा यामध्ये बी आहे, हा या बी साठी जोडलेला आहे, डी आहे. बी आणि डी मध्ये मुलांचा गोंधळ होतो, तसा होऊ देऊ नका. हा जो आहे हा डी आणि बी आहे. ठीक आहे, म्हणजे यामध्ये हे जो वरचा भाग आहे ना, हा वरचा भाग हा त्या लाईन्सच्या वर जात नाही. ठीक आहे, बी आणि डी. त्यानंतर एफ आहे, एफ सुद्धा वरच्या लाईन्स पर्यंत, एच वर एच, एल, येतंय लक्षात. त्यानंतर पी, क्यू आणि वाय हे मात्र खालच्या लाईन्सला येतात. पी, क्यू, क्यूचं तोंड एकमेकांच्या समोर असतं आणि वाय. ठीक आहे, अशा पद्धतीने मग आपण हे लक्षात घेतले. आता आपण पुढे जाऊ. बघा यामध्ये काय दिलंय, इथं चित्रांच्या माध्यमातून तुम्हाला तो घटक लक्षात येण्यासाठी आहे. ए, कॅपिटल ए आणि स्मॉल ए हे दोन लेटर्स इथे आहे, कॅपिटल ए आणि अ. ठीक आहे, बघा याचा उच्चार अ असा होतो. काय होतो? ए चा उच्चार मराठीतून लिहिताना किंवा फोनेटिक समजून घेताना त्याचा साऊंड ए होतो. मग आपल्याला हे याचं उदाहरण काय, ए फॉर ऍपल, याच्यामध्ये अ ॲ, याचा जर आपण ऍपलचं लेखन केलं तर कसं होईल, ऍपल. बघा यामध्ये अ वापरलेला आहे, त्याच्यावरती ॲ आला. ठीक आहे, त्यानंतर बी, स्मॉल आणि कॅपिटल बी यांच्या जोड्या लावायला येतात, तर हा बी म्हणजेच याचा उच्चार ब येतो. इथे जे स्पेलिंग लिहिलंय ते मी इथे लिहितो बघा, बॉल. बॉल मध्ये हे जे पहिलं अक्षर आहे हे बीच आहे. बॉल मध्ये पहिलं अक्षर कशाचं आहे, बीच आहे. ठीक आहे, त्यानंतर सी, तर सी कॅपिटल आणि स्मॉल याचा उच्चार, सी चा उच्चार दोन प्रकारे होतो विद्यार्थी मित्रांनो. बघा मी सांगतो, इथे हे जे स्पेलिंग दिलंय याचा उच्चार कॅट असा होतो, तर त्यामध्ये सी हा क, आणि आणखी काही ठिकाणी हाच सी असा जर लिहिला, हे स्पेलिंग मी तुमच्यासमोर दिले, यामधल्या सी चा उच्चार मात्र च असा होतो, चॅट. याचा उच्चार काय होतो, चॅट. सी चे दोन उच्चार होतात, सी चे दोन उच्चार होतात, क आणि च. येतंय लक्षात? सी बद्दल ही बाब विसरू नका, च आणि क. ठीक आहे, चॅट आणि कॅट. ओके, पुढचं डी. डी चा उच्चार ड असा होतो. इथं जे स्पेलिंग दिलंय त्याला डॉग असं म्हणतात. तुम्हाला ह्या गोष्टी येत असतील पण प्रश्न सोडवताना बघा चुका होणार नाही. ठीक आहे, डॉग. मग डी च्या याच्यामध्ये जो पहिलं अक्षर आहे ते डी चा डॉग आहे. त्यानंतर ई, बघा इथं ई कॅपिटल आणि स्मॉल मध्ये दिलेला आहे, तर ई चा उच्चार अशा वेगळ्या पद्धतीने सुद्धा होतो. यामध्ये ई चा उच्चार ए, इथं जे दिलेलं आहे हे जे ई आहे याचा उच्चार एग्ज. एग्ज म्हणजे काय, एग्ज म्हणजे अंडे, हे तुम्हाला माहित असेल. एग्ज म्हणजे, हे स्पेलिंग मी इथं लिहितो एग्ज, तर याचा अर्थ अंडे असा होतो, तुम्हाला याची आयडिया असेल. पण याच्यामध्ये जो ई काढलाय, ई चा उच्चार आणखी असाही होतो. हा जो ई आहे ना याचा उच्चार असाही होतो. ठीक आहे, पण तो कसा तो वेगळ्या पद्धतीने मी तुम्हाला नंतर सांगेल, उदाहरण देईल त्याबद्दल. ए एग्ज. एफ, पुढे आपण प्रश्नाच्या वेळी ते समजावून घेऊ. एफ म्हणजे काय, फ. एफ म्हणजे फ, याचा उच्चार फिश मध्ये होतो. बघा इथं स्पेलिंग दिलेलं आहे FISH, fish. Fish म्हणजे काय, मासा. यामध्ये फी फी, मी जर इथं असं लिहिलं बघा फिश, तर यात तुम्हाला एफ हे अक्षर दिसेल, बरोबर, एफ हे अक्षर दिसेल. आता आपण पुढे जाऊ.
तर जी, जी या अक्षराचा उच्चार जी मध्ये ग, म्हणजेच हाय जे स्पेलिंग दिले इथं समोर याला गोट असे म्हणतात, गोट. आणि गेट जर स्पेलिंग लिहिलं आपण GAT, gate म्हणजे काय? गेट म्हणजे दरवाजा. ठीक आहे, गेट म्हणजे दरवाजा. मग यामध्ये जी चे दोन उच्चार होतात. बघा जीचं काय होतंय, ज ग पण झाला आणि अशाच अर्थाने गे मध्ये सुद्धा आला गेट. ओके, लक्षात येते, काना मात्रा स्वर वापरून सुद्धा त्याचे उच्चार होतात. गीचा गोट पण होतो. पुढे एच, एच या स्पेलिंगचा उच्चार ह असा होतो, ह, एच, ह, ह, ह म्हणजे हॉर्स. इथे जे स्पेलिंग दिलंय HORSE, उच्चार बघा कसा येतोय हॉर्सचा, हा इथं आलाय HO horse. येतंय लक्षात? पुढे बघू, I, I for ink pot, I for ink pot. Ink pot म्हणजे काय? शाईची दौत असते. आज मुलं वापरत नाहीत, पूर्वी लोक वापरायचे पेन मध्ये शाई भरण्यासाठी. ठीक आहे. त्यानंतर ज, इथं मुलांचं कन्फ्युजन होतं. ज बघा इथं ज जो आहे स्मॉल आणि कॅपिटल कसा काढतात, तर ज चा उच्चार इथं जो स्पेलिंग दिलाय त्याचा उच्चार होतो जोकर, जोकर. आणि तुम्ही त्याला ज ला ग कधी कधी लिहितात मुलं गोकर, असं होत नाही, हे चुकीचं आहे. ठीक आहे, जोकर होतो. ओके, पुढे के कॅपिटल आणि स्मॉल दिलाय, तर या स्पेलिंगचं साम्य आणखी एक असे आहे, सी चा उच्चार सुद्धा क आणि च होतो, के चा उच्चार मात्र फक्त क होतो. क साठी दोन अक्षरे वापरली जाऊ शकतात. बघा इथं K for kite, K for kite येते. त्यानंतर L, L for lion, L for lion, lion म्हणजे काय? सिंह, बरोबर आहे. चला पुढे बघू, पुढचं बघायचं आपल्याला. आपल्या समोर पुढे आणखी काही स्पेलिंग्स आहेत. आपण फोनिक साऊंड ऑफ अल्फाबेट बघतोय. फोनिक साऊंड म्हणजे ध्वनींचे उच्चार. फोनिक साऊंड ऑफ alphabets, अक्षरांचे उच्चार बघत आहोत. एम स्मॉल आणि कॅपिटल दिलाय, एम चा उच्चार म असा होतो. एम फॉर इथं जे स्पेलिंग दिलंय त्याला मँगो म्हणतात, मँगो. बघा मी काय लिहितोय, मँगो. यामध्ये आणखी एक स्पेलिंग लपलेलं आहे, ते आहे मॅन. परत सांगतो, मॅन, मॅन म्हणजे काय? माणूस. मॅन गो, गो म्हणजे काय? जाणे. एक मुद्दाम गंमत म्हणून सांगितलं. या दोघांना जर जोडलंच तर मँगो होतो. मँगो या स्पेलिंग मधून तुम्हाला वेगळे दोन शब्द शोधायला सांगितले तरी याची मदत होईल. मँगो या स्पेलिंग मधून तुम्हाला दोन शब्द सांगितले, मोठ्या स्पेलिंग मधून छोटे शब्द वेगळे काढा तर त्यावेळी तुम्हाला अशी फोड करता येईल. आलं लक्षात? पुढचं बघू.
N, N for nest. एनचा उच्चार न असा होतो. न म्हणजे इथं जे स्पेलिंग दिलंय त्याचा नेस्ट, नेस्ट म्हणजे घरटे. पहिली दुसरीला भरपूर वाचन करा इंग्लिशच्या शब्दांचं. तुमची व्होकॅबलरी जर वाढली, व्होकॅबलरी म्हणजे काय? व्होकॅबलरी म्हणजे शब्दसंग्रह. हा जर वाढला तर तुम्हाला कशाचीच अडचण पुढे येणार नाही. आलं लक्षात? कशाचीच अडचण येणार नाही. ठीक आहे. आता आपण एन नंतर ओ बघत आहोत. ओ, ओ हा इथं जे स्पेलिंग दिले बघा ते आऊल आहे. आऊल, आऊल म्हणजे हा प्राणी आहे ज्याला घुबड असं म्हणतात. आऊल. ओके. अजून ओ चा उच्चार एका स्पेलिंग मध्ये देतो. ओ फॉर ऑक्स. ह्याच्यामध्ये बघा ऑक्स, ऑक्स, ऑक्स म्हणजे काय? ऑक्स म्हणजे बैल. ठीक आहे. ऑक्स म्हणजे बैल. आणि बैल याचा अनेक वचन होताना स्पेलिंग काय होतो? ऑक्झेन. काय होतंय? हे याचं अनेक वचन आहे जे आपल्याला पुढे बघायचं आहे. ऑक्स म्हणजे एक बैल, ऑक्झेन म्हणजे अनेक बैल. ठीक आहे. पुढे पी बघत आहोत आपण. पी स्मॉल आणि कॅपिटल बघा दोन्ही. कॅपिटल पी हा वरच्या तीन लाईन मध्ये काढतात, स्मॉल पी हा खालच्या तीन लाईन मध्ये. पी फॉर पॅरट. हे जे स्पेलिंग दिले ना इथं, तुम्ही व्हिडिओ थांबूनही नवीन स्पेलिंग लिहून घेऊ शकता. पी फॉर पॅरट, बघा हे स्पेलिंग इथं दिले पॅरट. आता पॅरट देताना त्यामध्ये ओटी म्हणजे काय? पी दिलाय, हा पी आणि ए, पी आणि ए चा प्या होतो. मी काय सांगतोय लक्षात घ्या. पी आणि ए चा प्या होतो, सी आणि ए चा क्या होतो, बी आणि ए चा बॅ होतो. बरोबर आहे. म्हणजे काय, इथं बॅट ट जोडलास तर बॅट होईल, सी आणि ए चा ट जोडला तर कॅट होईल, पी आणि ए चा ट जोडला तर पॅट होतो. अशा प्रकारे चा जो उच्चार आहे, चा उच्चार येतोय लक्षात. ॲ हे हा नवीन आलेला शब्द आहे प्या, बरोबर. ठीक आहे. पुढे पुढचं बघू. क्यू, क्यू आणि क्यू काढलेला आहे, क्वॅ, क्विल्ट दिलाय स्पेलिंग बघा इथं. इथं क्विल्ट म्हणजे काय? क्विल्ट. ठीक आहे. मग इथं क्विल्ट देताना याला चादर किंवा रजई असं म्हटलं जातं. चादर, रजई तुम्ही जे अंगावर घेता ना बेडिंगला झोपताना संध्याकाळच्या वेळी, त्याला क्विल्ट असं म्हटलेलं आहे. बेडशीट सगळंच येईल त्याच्यामध्ये. आर म्हणजे आर फॉर रोज. आर जो आहे तो रोज, रोज म्हणजे काय? गुलाबासाठी वापरलेला शब्द आहे रोज.
रोज. उच्चार करताना आपण रोज म्हणतो पण तो रोज आहे. ठीक आहे. पुढे S, S for sun. Spelling बघा सन. आता इथं आपण एक गंमत बघू. सन, त्यानंतर रन, त्यानंतर फन. ओके, म्हणजे हे यमक जुळवणारे शब्द आहेत जे आपल्याला पुढे बघायचे. शेवटचे दोन शब्द बघा सगळ्यांचे समान आहेत, पहिलं अक्षर वेगळं आहे. यालाच यमक जुळवणारे शब्द म्हणतात. हे आपण पुढे समजावून घेणार आहोत. ओके, पुढचं बघू. T, T for tiger, T for tiger. Okay, tie, टायला बघा इथं काय केले, टी आय केलं. टी आय म्हणजे टाय. त्याच्यानंतर के आय का, काईट, या काईट मध्ये वापरलेलं, बरोबर. बघा इथं पुढचं स्पेलिंग बघू. U, U for urn. Urn म्हणजे काय, काय दिसतंय चित्रामध्ये, तुम्ही झूम करून सुद्धा वाचू शकता. ती जी फुलदाणी असते ना ते. ओके, अर्न. ठीक आहे. पुढे व्हॅन, व V A N van. आपण हे स्पेलिंग समजून घेऊ. बघा V A N van, P A N pan, T A N tan, M A N man. याला मी आधीच सांगितले हे यमक जुळवणारे शब्द आहेत. याचा उच्चार व्हॅ असा होतो. व्हॅन, पॅन, टॅन, टॅन आणि मॅन, मॅन. ओके, म्हणजे बघा याच्यामध्ये परत इथं तुम्ही प्या, प्या, मॅ सारखं जे बघितलं होतं ना तसं हे बघा इथं मॅट, मॅट, मॅट म्हणजे एम ए जर जोडला तर असा होतो. हे सगळे यमक जुळवणारे शब्द आहेत. यांच्यामधले शेवटचे 2-3 अक्षर बघा हे वेगळं आहे. ओके, तुम्हाला ऑड मॅन आउट म्हणून सुद्धा प्रश्न येतो, वेगळा गट ओळखा, वेगळा शब्द ओळखा, त्याच्यासाठी तुम्हाला हे उपयोगाला येईल. व्हिडिओ थांबूनही तुम्ही लिहून काढू शकता, व्हिडिओ झूम करता येईल. <clears throat> पुढचं बघितलं आपण व्हॅन बघितलंय, आता वॉच बघू. W A watch, watch म्हणजे काय, घड्याळ. त्याचं स्पेलिंग कसं आहे, वॉच. आधीच आपण स्पेलिंग बघितलं पॅन, त्यामध्ये प्या होता, यामध्ये व्या, WATH व्या आहे. हे बघा वॉच, वॅच आले, वॅच, वॉच म्हणजे घड्याळ. पुढे एक्स, एक्स म्हणजे काय, एक्स हे इंग्रजीतलं लेटर आहे, त्याचा वापर <clears throat> क्ष शब्दासाठी केला जातो. क्ष याचं एक दुसरं स्पेलिंग सांगतो, झेरॉक्स. हा शब्द तुम्ही वारंवार ऐकला असेल, झे, त्यामध्ये हा एक्स जरी असला तरी त्याचा उच्चार झे सारखा होतो.
इतर याच्यात तुम्हाला त्याची मदत होईल, झेरॉक्स. ठीक आहे. एक्समस म्हणजे ख्रिसमसचा ट्री, नाताळ सण असतो <clears throat> त्यावेळचा ट्री. ठीक आहे. पुढे वाय, हा कॅपिटल वाय आहे, हा स्मॉल वाय आहे. वाय हा य साठी वापरला जातो. वाय, आता इथं जे स्पेलिंग दिलंय त्याचं इंग्रजीतून उच्चार लिहितो याक. याक, याक म्हणजे काय? याक हा बर्फाळ प्रदेशात राहणारा म्हशीसारखा किंवा गाईसारखा प्राणी आहे, बर्फाळ प्रदेशात राहणार. याच्या अंगावर भरपूर लोकर असते, केस असतात. या केसांमुळे त्याला बर्फात राहण्यास थंडी वाजत नाही, त्याला त्रास होत नाही. ओके. पुढचं झेब्रा, झेड फॉर झेब्रा. झेब्राच्या अंगावरती विशिष्ट प्रकारचे पट्टे असतात. ते पट्टे कसे असतात? तुम्ही जर रस्त्यावरती चालताना पाहिलं असेल तर रस्त्याच्या मधोमध असे पट्टे दिलेले असतात, जिथे एक पट्टा काळा असतो, एक पट्टा पांढरा असतो, एक पट्टा काळा असतो, एक पट्टा पांढरा असतो. याला झेब्रा क्रॉसिंग म्हणतात. झेब्रा क्रॉसिंग तुम्हाला कधी कधी हे मी का सांगतोय, परीक्षेमध्ये देताना तुम्हाला असे पट्टे दिले जातील आणि विचारलं जाईल हे कशासाठी आहे, कोणत्या शब्दाशी संबंधित आहे, तर ते झेडशी संबंधित आहे. हे झेब्रा क्रॉसिंग कशाशी संबंधित आहे? झेडशी. आलं लक्षात? त्याचा उच्चार समजून घ्यायचा आहे, झेब्रा क्रॉसिंग. ठीक आहे, पुढे बघू. आता आपण शेवटच्या टप्प्याकडे येत आहोत, वॉवेल्स. वॉवेल्स म्हणजे स्वर. तर वॉवेल्स मध्ये याचा जो उच्चार आहे हा ए ऍपल, ई एलिफंट, त्याच्यानंतर हे काय आहे? माशी. ठीक आहे. मग ऑक्टोपसचा ओ, त्यानंतर अम्ब्रेला you. Okay, पुढे A E I O U. Okay, A E I O U हे जे स्वर आहेत तर हे इथं वापरलेले आहेत, A E I O U. बघा यासाठीचे जे चित्र होते ते दिलेत ए ई I O आणि you. Okay, मग आता यासाठी हे जर स्वर आहेत, स्वर किती आहेत? 5. A E I O U हे 5 स्वर आहेत. ठीक आहे. पुढे उरलेले जे आहेत, इंग्लिशमध्ये एकूण अक्षर किती आहेत? 26. त्यातले 5 गेले, किती उरले? 21. मग हे 5 स्वर आहेत आणि हे सर्व व्यंजने आहेत. काय आहेत? व्यंजने. ठीक आहे, ओके. बाकीचे व्यंजन आहेत तर व्यंजन इथं तुम्हाला दिलेली आहेत 21. बघा, बी 1, सी 2, डी 3, एफ 4, जी 5, 6, 7 एच जे, किती झाले? 1 2 3 4 5 6 7 8 K 9 L M 10 11 12 13. Okay, त्यानंतर 14 15 16 17 18 19 20 21. ओके, म्हणजे 21 व्यंजने आहेत ज्यांना इंग्लिशमधून कॉन्सोनंट असे म्हणतात. कॉन्सोनंट, ठीक आहे, NANTS, consonants. प्रश्नपत्रिकेमध्ये असं दिलेलं असेल की 5 वॉवेल्स कोणते, याला काय म्हणतात? वॉवेल्स. वॉवेल्स म्हणजे स्वर, आणि 5 स्वर सोडलेच तर, 5 स्वर जर सोडलेच तर उर्वरित व्यंजने आहेत. आले लक्षात? ठीक आहे. आज या घटकामध्ये आपण स्वर वॉवेल्स समजावून घेतलेले आहेत, त्यावरचे 3 प्रश्न आता बघू. बघा सॅम्पल क्वेश्चन बघू. Find the capital letter of B, म्हणजे या दिलेल्या स्मॉल बी साठी कॅपिटल लेटर बघा, प्रश्न वाचायला शिका. बी चे मोठे कॅपिटल अक्षर कोणते? आले लक्षात? बी चं मोठं कॅपिटल लेटर कोणतं आहे? दिलेलं आहे. ठीक आहे, पर्याय क्रमांक 1. ओके, पुढचं वाचा, हेच स्पष्टीकरण आहे, तुम्हाला झूम करूनही वाचता येईल. पुढे, what is the phonic sound of P? P साठी फोनिक साऊंड काय आहे? पी साठी फोनिक साऊंड ग नाही, एच नाही. तुम्ही याला झूम करूनही वाचू शकता. बघा मी अक्षर मोठी केली, बघा इथं पी साठी फोनिक साऊंड काय? What is the phonic sound of P? P साठी ग नाही, ह नाही, पी साठी प हा फोनिक साऊंड आहे, आर सुद्धा नाही. म्हणजे आपलं उत्तर पर्याय क्रमांक किती आहे? 3. ठीक आहे, पुढचं बघू. Find the English letter hidden in the picture. यामध्ये कोणतं अक्षर लपलेलं आहे? कोणतं अक्षर लपलेलं आहे बघा बरं, बघा कोणतं अक्षर आहे सांगा. खिडकी बंद. तर बघा यामध्ये जर तुम्ही काढायला गेले तर असा ए तयार होत नाही, हा एल पण तयार होत नाही, एन होत नाही, मग काय तयार होतंय बघा. याचं मी परत काढून बघतो, असा काढला, काय तयार झालाय? ओके, बी तयार होतंय. ठीक आहे, किंवा आपण असं धरू, असं जरी काढलं तरी बीच तयार होत. म्हणजे या पर्यायात आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. ठीक आहे, पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर आहे. ओके, चला पुढचं बघू.
Select the letter with F sound for given option. कोणत्या ह्याच्यासाठी फ हा साऊंड वापरला जातो? आपण आधी घटक समजून घेतलाय, लक्षात नसेल तर परत एकदा बघा, व्हिडिओ झूम करूनही बघता येईल तुम्हाला, पॉज करूनही बघता येईल. पी साठी असा, फ साठी हा पी होत नाही, एच होत नाही, बी होत नाही. फी साठी काय होतो बघा, इथं आठवून बघा आपण, फिश, फिश साठी एफ काय होतो? एफ, पर्याय क्रमांक 3. ठीक आहे, फी साठी एफ. पुढचं बघू. Choose the missing letter from given alternative. इथं abcd दिलेली आहे, त्यात उर्वरित शब्द तुम्ही टाकायचे. सोपा प्रश्न आहे. बघा बरं, ए नंतर काय येतोय? बी येतो, ओके. त्यानंतर काय येतो? बी नंतर सी आलेला आहे, डी आलेला आहे, मग काय येतो? ई येतो, आणि त्यानंतर एफ आणि जी येतो. ठीक आहे, म्हणजेच आपला पर्याय आहे बी ई एफ. समजले? चला पुढचं बघू. Which set of letter is in the correct alphabetical order? कोणता सेट आहे जो अल्फाबेटिकल ऑर्डर मध्ये आहे? हा घटक समजून घेताना हा प्रश्न नीट लक्षात घ्या. हा प्रश्न जर लक्षात आला तर तुम्हाला परत अडचण येणार नाही. हा प्रश्न बऱ्याच मुलांना अडचणीचा वाटतो, मोठ्या वर्गातल्या मुलांना सुद्धा. अल्फाबेटिकल ऑर्डर म्हणजे काय? जशी abcd लिहिली जाते ना, याला आद्याक्षरांचा क्रम म्हणतात किंवा वर्णाक्षरांचा क्रम. ठीक आहे, अल्फाबेटिकल ऑर्डर. मग ही कशी असते? A B C D E F G H I J K. ज्या क्रमाने ए नंतर बी येतो, सी येतो, डी येतो, ते आपल्याला बघायचं असतं. कोणता क्रम येतो बघा बरं, S T U V M N L M N O P. हा जर यातला हे आद्याक्षरानुसार नाहीत, हे नाहीत, मागे पुढे आहेत, हे पण नाहीत, पण तुम्ही abcd लिहिताना मी इथं लिहितो मुद्दाम A B C D E F G H I J K L M N O P Q आणि आर. ठीक आहे, इथपर्यंत लिहिलं. आता तुम्ही बघा काय होतं, हे क्रमानुसार येत आहेत का? एम आला, त्यानंतर बरोबर एन आला, नंतर ओ आला आणि पी आला. बघा हे जे चारही शब्द आहेत, हे चारही शब्द बरोबर एम एन ओ पी या क्रमाने आलेले आहेत. म्हणजे आपल्या या प्रश्नाचं उत्तर एम एन ओ पी आहे. समजले? पुढचा प्रश्न बघू आणि मग आपण घटक थांबवू. ठीक आहे, बघा यामध्ये count the picture whose name begin with B. B पासून सुरू होणारे शब्द बघा, काउंट करा, मोजा किती आहेत. बघा बरं, बी पासून हा काय आहे? हा तर शर्ट दिसतोय, हा होणार नाही. बटरफ्लाय दिसतोय, बॉल दिसतोय. ओके, बघा, बटरफ्लाय दिसतोय, बॉल दिसतोय, त्यानंतर बॅट दिसतोय, त्यानंतर बुक दिसतोय आणि बलून दिसतोय. मग याचं स्पेलिंग काय आहे? स्टार. ह्याचं काय आहे? ट्री. हा काय आहे? शर्ट. पण हे स्पेलिंग मात्र तुम्ही याचे स्पेलिंग शोधा. बटरफ्लाय, बॉल, बॅट, बलून आणि बुक. ठीक आहे, किती झाले? 1, 2, 3, 4, 5. म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर 5 आहे. ओके, ठीक आहे. 6 प्रश्न आपण घेतले. आता पाचवा प्रश्न मी इथे सोडून दिलेला होता, ज्याचं उत्तर तुम्ही काढायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर तुम्ही काढायचे. Which of the given word have letter Y? कोणत्या शब्दामध्ये वाय आहे याचं उत्तर काढा आणि मला व्हिडिओच्या खाली असणाऱ्या युट्यूबच्या कमेंट्समध्ये टाका. ठीक आहे. घटक आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांनाही सांगा. ठीक आहे, ओके. आणि व्हिडिओ खाली दिलेल्या लिंकमध्ये जाऊन ग्रुपमध्ये सामील व्हा. चला थांबतोय. Good day, bye.